नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी अंजली, तुमचं Anjali's Astro Key मध्ये खूप स्वागत आहे. आजपासून आपण एक नवीन विषयाची सिरीज चालू करत आहोत. आजच्या वेगवान आधुनिक युगात सर्व वयोगटातील लोकांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. यातील आजचा पहिला व्हिडिओ एक ते वीस वयोगटातील विद्यार्थ्यांसाठी आहे. आजच्या आधुनिक युगात आपल्या मुलांना मोबाईल ॲडिक्शन, मानसिक ताण, सोशल मीडियाचा अतिवापर आणि अभ्यासातील अडचणी यासारख्या समस्या खूप वाढत आहेत. ज्योतिषशास्त्र आपल्याला या सर्व समस्यांवर एक योग्य दिशा देऊ शकते. म्हणूनच आज आपण मेष ते मीन या सर्व बारा राशींसाठी त्यांच्या राशीस्वामीप्रमाणे काही खास आणि सोपे उपाय सांगणार आहोत. चला तर मग सुरू करूया. एक, मेष राशी ॲरिस. मोबाईल ॲडिक्शनसाठी उपाय. मेष राशीचा स्वामी मंगळ असल्यामुळे या मुलांच्यात खूप ऊर्जा असते. ती ऊर्जा योग्य ठिकाणी मुलांचे लक्ष विशेषतः मैदानी खेळाकडे वळवण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे मोबाईलवरील लक्ष कमी होईल. मोठ्या मुलांनाही प्रेमाने समजावलं की ते नक्की आपलं ऐकतील. आता आपण मानसिक ताण दूर करण्यासाठी काय उपाय आहे? रोज सकाळी हनुमान चालीसा म्हणायची सवय मुलांना लावा. यामुळे मन शांत होते. तांब्याच्या कलशातून पाणी पिण्यास द्या. नंतर सोशल मीडियावरील अनावश्यक गोष्टींपासून मुलांना दूर ठेवण्यासाठी मंगळवारी हनुमान मंदिरात जाऊन दर्शन घ्यायला सांगा. एकदा का देवळात जायला मन लागले की ते स्वतःहून नतमस्तक होतील. अभ्यासातील अडचणीसाठी मुलांच्या अभ्यासाच्या टेबलावर लाल रंगाचा जास्त वापर टाळावा. त्याऐवजी अभ्यासाचे ठिकाण स्वच्छ आणि हवेशीर ठेवा. मुलांनी नियमित सूर्यनमस्कार घातल्यास त्यांची एकाग्रता वाढते. आता वृषभ रास टॉरस. मोबाईल ॲडिक्शनसाठी उपाय. वृषभेचा स्वामी शुक्र.
मुलांना त्यामुळे कला आवडते, म्हणून त्यांना त्यांच्या आवडत्या कला जसं की चित्रकला, संगीत शिकायला लावा. यामुळे त्यांचे मन मोबाईलपासून दूर जाईल. मानसिक ताण दूर ठेवण्यासाठी मुलांनी रात्री झोपण्यापूर्वी शांत ठिकाणी बसून चंद्राकडे पाहून पाच मिनिट ध्यान करावे. शुक्रवारी देवी लक्ष्मीची उपासना करायला सांगा. सोशल मीडियापासून दूर ठेवण्यासाठी शुक्रवारी गोड आणि पांढरे, उदाहरणार्थ खीर, गरजूंना मुलांना दान करायला शिकवा. यामुळे त्यांची ऊर्जा चांगल्या कामात लागते. अभ्यासातील अडचणीसाठी रोज सकाळी सरस्वती स्तोत्र वाचायला लावा. यामुळे बुद्धी तीक्ष्ण होते. अभ्यासाच्या टेबलावर पांढऱ्या फुलांचा गुच्छ ठेवा. मिथुन राशी जेमिनी. मोबाईल ॲडिक्शनसाठी उपाय. मिथुनेचा स्वामी बुध. मिथुन राशीची मुले लवकर कंटाळतात. त्यांना नवीन भाषा किंवा एखादे वाद्य वाजवायला शिकवा. त्यामुळे त्यांची चंचलता सकारात्मक दिशेने वापरली जाईल. मानसिक ताण दूर करण्यासाठी रोज सकाळी हिरव्यागार झाडांना पाणी घालायला लावा. बुधवारी गणपतीला त्यांनी दुर्वा अर्पण केल्यास नकारात्मक विचार दूर होतात. सोशल मीडियापासून दूर ठेवण्यासाठी त्यांनी रोज पंधरा वीस मिनिटे बागेत किंवा शांत ठिकाणी फिरायला जावे. त्यामुळे त्यांचे मन ताजेतवाने होईल. अभ्यासातील अडचणीसाठी अभ्यासाच्या वेळी हिरव्या रंगाचे कपडे घातल्यास किंवा हिरव्या रंगाच्या पेना पेनचा वापर केल्यास एकाग्रता वाढते. कर्क राशी कॅन्सर. कर्केचा स्वामी चंद्र. मोबाईल ॲडिक्शनसाठी उपाय. कर्क राशीची मुले जास्त भावूक असतात. त्यांना कुटुंबासोबत जास्त वेळ घालवायला लावा. त्यामुळे त्यांना भावनिक आधार मिळतो आणि मोबाईलचा वापर कमी होतो. मानसिक ताण दूर करण्यासाठी चांदीच्या भांड्यातून पाणी पिण्याची सवय लावा. यामुळे मन शांत राहते. रात्री झोपण्यापूर्वी चंद्राचा प्रकाश थेट चेहऱ्यावर पडेल अशा ठिकाणी पाच मिनिटे बसायला सांगा. सोशल मीडियापासून दूर ठेवण्यासाठी घरात किंवा बाल्कनीमध्ये तुळशीचे रोप लावा आणि रोज त्याची पूजा करा.
यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा वाढते. अभ्यासातील अडचणींसाठी अभ्यासाचे ठिकाण शांत आणि स्वच्छ ठेवा. त्यांच्या खोलीत पांढऱ्या किंवा हलक्या रंगाचे पडदे लावा. सिंह राशी लिओ. मोबाईल ॲडिक्शनसाठी उपाय. सिंहेचा स्वामी रवी. सिंह राशीच्या मुलांना नेतृत्वाची आवड असते. त्यांना एखाद्या प्रोजेक्टचे नेतृत्व करायला लावा किंवा ग्रुपमध्ये अभ्यासाचे नेतृत्व करण्याची संधी द्या. यामुळे त्यांची ऊर्जा योग्य ठिकाणी वापरली जाईल. मानसिक ताण दूर करण्यासाठी रोज सकाळी सूर्यदेवाला अर्घ्य द्यायला शिकवा. त्यामुळे आत्मविश्वास वाढतो आणि ताण कमी होतो. सोशल मीडियापासून दूर ठेवण्यासाठी त्यांना घरातील छोट्या छोट्या कामात मदतीला घ्या. सामाजिक कार्यात सहभागी करा. त्यामुळे त्यांना कामाची आणि समाजाबद्दलची अधिक माहिती मिळेल आणि अनावश्यक गोष्टींपासून दूर राहता येईल. अभ्यासातील अडचणींसाठी अभ्यासाचे ठिकाण पूर्वेकडील असावे. टेबलावर एक लहान सूर्यफुलाचे फूल ठेवल्यास मुलांची एकाग्रता वाढते. कन्या राशी वर्गो. कन्येचा स्वामी बुध. या मुलांचा स्वभाव विचारशील, शिस्तबद्ध आणि जास्त विचार करणारा असतो. मोबाईल ॲडिक्शनसाठी उपाय. कन्या राशीच्या मुलांनी त्यांची विश्लेषण करण्याची क्षमता वापरून काही कोडी सोडवावीत किंवा नवीन माहितीपूर्ण ॲप्स वापरावेत. यामुळे त्यांची ऊर्जा योग्य ठिकाणी वापरली जाईल आणि मोबाईलचा अनावश्यक वापर कमी होईल. मानसिक ताण दूर करण्यासाठी त्यांना नियमित निसर्गाच्या सान्निध्यात वेळ घालवायला सांगा. बागेत जाऊन झाडांची काळजी कशी घ्यायची हे शिकवा. बुधवारी गणपतीला दुर्वा अर्पण केल्यास मनातील सकारात्मकता दूर होते. सोशल मीडियापासून दूर ठेवण्यासाठी त्यांना रोज सकाळी पंधरा मिनिटे ध्यान करायला शिकवा. यामुळे त्यांची निरीक्षण करण्याची क्षमता वाढते आणि अनावश्यक गोष्टींपासून मन दूर ठेवता येते. अभ्यासातील अडचणींसाठी अभ्यासाचे वेळापत्रक तयार करायला शिकवा. त्याचे काटेकोरपणे पालन करायला शिकवा. अभ्यासाच्या वेळी हिरव्या रंगाचे कपडे घातल्यास एकाग्रता वाढते.
तूळ राशी, लिब्रा. तुळेचा स्वामी शुक्र. या मुलांचा स्वभाव संतुलित, न्यायप्रिय, कलात्मक. मोबाईल ॲडिक्शनसाठी उपाय. तूळ राशीच्या मुलांना कला आणि सौंदर्य आवडते. त्यांना संगीत, नृत्य किंवा चित्रकला यासारख्या कला शिकायला प्रोत्साहन द्या. त्यामुळे त्यांचा वेळ मोबाईलऐवजी क्रिएटिव्ह कामांमध्ये जाईल. मानसिक ताण दूर करण्यासाठी शुक्रवारी देवी लक्ष्मीची उपासना करायला लावा. घरात सुगंधी अगरबत्ती लावा, यामुळे मनाला शांती मिळते. जमल्यास त्यांच्यासाठी घरात एक छोटेसे फाउंटन ठेवा, म्हणजे त्यांच्यात सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल. सोशल मीडियापासून दूर ठेवण्यासाठी त्यांना छोटी मोठी कामं, सामाजिक सेवा, समवयीन ग्रुपमध्ये काम करायला शिकवा. त्यामुळे त्यांना इतरांशी संवाद साधण्याची कला शिकता येते आणि सोशल मीडियाचा वापर कमी होतो. अभ्यासातील अडचणींसाठी अभ्यासाच्या टेबलावर पांढऱ्या रंगाच्या फुलांचा गुच्छ ठेवत जा, म्हणजे त्यांना अभ्यासात समतोल राखायला मदत होईल. वृश्चिक राशी, स्कॉर्पिओ. वृश्चिकेचा स्वामी मंगळ यांचा स्वभाव तीव्र आणि जिद्दी असतो. मोबाईल ॲडिक्शनसाठी उपाय. वृश्चिक राशीची मुले खूप उत्साही आणि संशोधक वृत्तीची असतात. त्यांना विज्ञानविषयक प्रयोग किंवा गूढ गोष्टींवर आधारित पुस्तके वाचायला द्या. यामुळे त्यांची ऊर्जा योग्य ठिकाणी वापरली जाईल. मानसिक ताण दूर करण्यासाठी रोज सकाळी हनुमान चालिसा म्हणायला लावा. यामुळे त्यांची तीव्र ऊर्जा नियंत्रणात येईल. त्यांना नियमित व्यायाम करायला लावा. सोशल मीडियापासून दूर ठेवण्यासाठी त्यांना त्यांच्या आवडीनुसार एखादा खेळ, जसं की बॉक्सिंग, मार्शल आर्ट्स शिकायला लावा. त्यामुळे त्यांची ऊर्जा सकारात्मक दिशेने जाईल. अभ्यासातील अडचणींसाठी अभ्यासाच्या वेळी लाल रंगाचा वापर टाळा. अभ्यासाच्या टेबलावर पाण्याची बाटली ठेवा. धनुराशी, सॅगिटेरियस. धनुचा स्वामी गुरु यांचा स्वभाव आशावादी, ज्ञानी, धाडसी आणि भटकंतीची आवड असलेला असतो.
मोबाईल ॲडिक्शनसाठी उपाय. धनुराशीच्या मुलांना प्रवासाची आवड असते. त्यांना नवीन ठिकाणी फिरायला घेऊन जा किंवा त्यांच्यासोबत माहितीपट पहा. यामुळे त्यांचे ज्ञान वाढेल आणि मोबाईलचा वापर कमी होईल. मानसिक ताण दूर करण्यासाठी रोज सकाळी त्यांच्या आवडत्या गुरुमंत्राचा जप करायला लावा. त्यामुळे मन शांत होते. मुलांना धार्मिक आणि आध्यात्मिक पुस्तके वाचायला द्या. सोशल मीडियापासून दूर ठेवण्यासाठी त्यांना मैदानी खेळ, गिर्यारोहण किंवा सायकलिंग करायला लावा. त्यामुळे त्यांची ऊर्जा योग्य ठिकाणी वापरली जाईल. अभ्यासातील अडचणीसाठी अभ्यासाच्या टेबलावर पिवळ्या रंगाचे पेन किंवा एखादे पिवळे फूल ठेवा. त्यामुळे एकाग्रता वाढते. मकर राशी, कॅप्रिकॉन. मकरेचा स्वामी शनी यांचा स्वभाव मेहनती, शिस्तप्रिय आणि थोडे गंभीर. मोबाईल ॲडिक्शनसाठी उपाय. मकर राशीची मुले शिस्तप्रिय असतात. त्यांना मोबाईल वापरासाठी ठराविक वेळ ठरवून द्या आणि त्याचे काटेकोरपणे पालन करायला लावा. मानसिक ताण दूर करण्यासाठी रोज सकाळी सूर्यदेवाला नमस्कार करायला लावा. यामुळे त्यांच्या मनात सकारात्मकता येईल. शनिवार हा शनीचा दिवस असल्यामुळे या दिवशी गरजूंना मदत करायला शिकवा. सोशल मीडियापासून दूर ठेवण्यासाठी त्यांना त्यांच्या आवडीच्या कोणत्याही कामासाठी, जसे की स्वयंपाक, बागकाम करायला वेळ द्या. यामुळे त्यांच्यातील सर्जनशीलता वाढेल. अभ्यासातील अडचणींसाठी मुलांना नियमित वेळापत्रक तयार करायला लावा. अभ्यासाच्या टेबलावर निळ्या रंगाचा पेन वापरण्यास सांगा. कुंभ राशी, ॲक्वेरियस. कुंभेचा स्वामी शनी यांचा स्वभाव स्वतंत्र, नवीन विचार करणारे आणि सामाजिक दृष्टिकोन असलेले. मोबाईल ॲडिक्शनसाठी उपाय. कुंभ राशीची मुले तांत्रिक बाबतीत हुशार असतात. त्यांना संगणक कोडिंग, नवीन ॲप किंवा तंत्रज्ञान शिकण्यास प्रोत्साहन द्या. त्यामुळे त्यांची ऊर्जा योग्य दिशेने जाईल. सामाजिक ताण दूर करण्यासाठी त्यांना गरजूंना मदत करायला शिकवा. त्यामुळे त्यांना मानसिक समाधान मिळेल. ओम शम शनिश्चराय नमः या मंत्राचा जप करायला लावा.
सोशल मीडियापासून दूर ठेवण्यासाठी यांना घरातील कार्यामध्ये जसं की स्वच्छता, नीटनेटकेपणा यामध्ये सहभागी करा. यामुळे ते प्रत्यक्ष जीवनात अधिक गुंतून राहतील. अभ्यासातील अडचणींसाठी अभ्यासाच्या खोलीत निळ्या किंवा जांभळ्या रंगाचे पडदे लावा. यामुळे मन शांत होते आणि एकाग्रता वाढते. मीन राशी, पायसिस. मीनेचा स्वामी गुरु. त्यांचा स्वभाव संवेदनशील, स्वप्नाळू आणि कल्पक. मोबाईल ॲडिक्शनसाठी उपाय. मीन राशीची मुले संवेदनशील असतात. त्यांना ध्यान, योग आणि संगीत शिकायला प्रोत्साहन द्या. यामुळे त्यांचे मन शांत होते आणि मोबाईलवरील लक्ष कमी होते. मानसिक ताण दूर करण्यासाठी त्यांना नियमितपणे ध्यान करायला शिकवा. रात्री झोपण्यापूर्वी शांत संगीत ऐकल्यास मन शांत राहते. सोशल मीडियापासून दूर ठेवण्यासाठी त्यांना निसर्गाच्या सान्निध्यात वेळ घालवायला सांगा, जसं की नदी किंवा तलावाच्या ठिकाणी फिरायला घेऊन जा. अभ्यासातील अडचणींसाठी मुलांनी गुरुवारी विष्णू सहस्त्रनाम ऐकायला लावा. यामुळे त्यांची कल्पनाशक्ती योग्य दिशेने जाते. अभ्यासाच्या वेळी पिवळ्या रंगाचे फूल किंवा फुलांचा गुच्छ टेबलावर ठेवून बसल्यास त्यांची एकाग्रता वाढते. तर हे होते एक ते वीस वयोगटातील विद्यार्थ्यांसाठी त्यांच्या राशीनुसार काही खास ज्योतिषीय उपाय. हे उपाय तुमच्या मुलांच्या आयुष्यात नक्कीच सकारात्मक बदल घडवतील. पुढील व्हिडिओमध्ये आपण वीस ते चाळीस वयोगटासाठी उपाय पाहणार आहोत. तोपर्यंत Anjali's Astro Key सोबत राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया. श्री स्वामी समर्थ. नमस्कार, धन्यवाद.